दरम्यान पडळकरांनी अशा प्रकारचं वक्तव्य केल्यावर शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन केलेला, त्यानंतर fadnavis आंनी फोन केला आणि अशी वक्तव्य अयोग्य असल्याचं सांगितलेलं आहे.
गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाही आहे. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही. गोपीचंद पडळकर हे एक तरुण नेते आहेत, अतिशय ॲग्रेसिव्ह नेते आहेत आणि अनेक वेळा ॲग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण ॲग्रेशन ठेवलं पाहिजे. तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे, त्याच्यामुळे तुम्ही आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील अशा प्रकारचा विचार केला पाहिजे, हा सल्ला मी त्यांना दिला आहे.
वाटतं हा प्रश्न किंवा हे स्टेटमेंटवर काय म्हणणं आहे हे मला विचारायच्या ऐवजी मी हे माननीय मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे, कारण का माननीय मुख्यमंत्र्यांनी तो सुसंस्कृतपणा दाखवला आहे, त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्र्यांचे जाहीर आभार मानते. आणि त्यांच्या टीममधल्या लोकांनी कसं वागायचं आता त्याची accountability माननीय मुख्यमंत्र्यांनाच ह्याचं उत्तर असेल. पण हे जे काय झालं हे दुर्दैवी झालं आणि कुठल्याच म्हणजे आमच्याही बाजूनी किंवा त्यांच्याही बाजूनी कोणीच अशी स्टेटमेंट कधीच करू नये या ह्या मताची मी, आणि खूप महाराष्ट्राचं नुकसान ह्याच्यामध्ये होतं.